महाराष्ट्रातील आषाढी वारी ही एक अद्वितीय आणि ऐतिहासिक परंपरा आहे. दरवर्षी लाखो वारकरी पंढरपूरच्या विठोबा रखुमाईच्या दर्शनासाठी पायी वारी करतात. या वारीमध्ये मानाच्या 10 पालख्या या अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. या पालख्या केवळ धार्मिक नव्हे, तर सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि सामाजिक दृष्ट्या देखील अत्यंत महत्त्वाच्या आहेत. या स्क्रिप्टमध्ये आपण या 10 मानाच्या पालख्यांचा इतिहास, त्यांचे महत्त्व, परंपरा आणि आजच्या काळातील त्यांचे स्थान यांचा सविस्तर आढावा घेणार आहोत. 1. मानाच्या 10 पालख्या यादी. क्रमांक पालखीचे नाव, मूळ स्थान. 1. संत निवृत्ती महाराज, 2.
त्र्यंबकेश्वर.
संत ज्ञानेश्वर महाराज, आळंदी. 3. संत सोपान काका महाराज, सासवड. 4. संत मुक्ताबाई, 5.
मुक्ताईनगर.
संत तुकाराम महाराज, देहू. 6. संत नामदेव महाराज, पंढरपूर. 7. संत एकनाथ महाराज, पैठण. 8. रुक्मिणी माता कौडाणेपूर, अमरावती. 9. संत निळोबाराय पिंपळनेर, पारनेर, अहमदनगर. 10. संत चांगटेश्वर महाराज, सासवड. ही 10 पालख्या मानाच्या पालख्या म्हणून ओळखल्या जातात आणि त्यांना आषाढी वारीमध्ये विशेष मान दिला जातो. 2. वारी आणि पालखी परंपरेचा इतिहास. 2.1. वारीची सुरुवात. वारी ही महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाची मुख्य परंपरा आहे. या परंपरेची सुरुवात 13व्या शतकात झाली असे मानले जाते. भक्त पुंडलिक हा वारीचा आद्य प्रवर्तक मानला जातो. त्यानंतर संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत एकनाथ, संत तुकाराम, संत निवृत्ती, संत सोपान, संत मुक्ताबाई, संत निळोबाराय, संत चांगटेश्वर, संत नामदेव, संत एकनाथ, रुक्मिणी माता यांच्या पालख्या या वारीमध्ये सहभागी होऊ लागल्या. 2.2. पालखी सोहळ्याचा प्रारंभ. पालखी सोहळ्याची सुरुवात संत ज्ञानेश्वर महाराजांच्या काळात झाली. त्यांच्या वडिलांनी पंढरपूरला पायी वारी करण्याची परंपरा सुरू केली होती. पुढे संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज, संत नामदेव महाराज, संत निवृत्ती महाराज, संत सोपान महाराज, संत मुक्ताबाई, संत निळोबाराय, संत चांगटेश्वर महाराज, रुक्मिणी माता यांच्या पालख्या वारीमध्ये सहभागी होऊ लागल्या. या सर्व संतांच्या पालख्या त्यांच्या मूळ स्थानावरून पंढरपूरकडे प्रस्थान करतात. 3. प्रत्येक पालखीचा इतिहास. 3.1. संत निवृत्ती महाराज, संत निवृत्ती महाराज हे संत ज्ञानेश्वर महाराजांचे थोरले बंधू होते.
त्र्यंबकेश्वर.
त्यांनी ज्ञानेश्वर, सोपान, मुक्ताबाई या भावंडांना आध्यात्मिक मार्गदर्शन केले. त्यांच्या पालखीची सुरुवात त्र्यंबकेश्वर येथून होते आणि ती पंढरपूरला पोहोचते. निवृत्ती महाराजांच्या पालखीला वारीमध्ये पहिला मान दिला जातो. 3.2. संत ज्ञानेश्वर महाराज, आळंदी.
संत ज्ञानेश्वर महाराज हे मराठी संतसाहित्याचे आधारस्तंभ आहेत. त्यांनी ज्ञानेश्वरी या ग्रंथाच्या माध्यमातून भगवद्गीतेचे मराठी भाषांतर केले. त्यांच्या पालखीची सुरुवात आळंदी येथून होते. हैबतबाबांनी या पालखी सोहळ्याला शिस्तबद्ध आणि भव्य स्वरूप दिले. आजही ही पालखी लाखो वारकऱ्यांसह पंढरपूरला पोहोचते. 3.3. संत सोपान काका महाराज, सासवड. सोपान काका महाराज हे ज्ञानेश्वर महाराजांचे धाकटे बंधू होते. त्यांनी सोपानदेवी हा ग्रंथ लिहिला. त्यांच्या पालखीची सुरुवात सासवड येथून होते. वारीमध्ये या पालखीला तिसरा मान आहे. 3.4. संत मुक्ताबाई, मुक्ताईनगर. मुक्ताबाई या ज्ञानेश्वर महाराजांच्या भगिनी होत्या. त्यांनी अभंग रचले आहेत. त्यांच्या पालखीची सुरुवात मुक्ताईनगर येथून होते. वारीमध्ये या पालखीला चौथा मान आहे. 3.5. संत तुकाराम महाराज, देहू. संत तुकाराम महाराज हे अभंगरचनांमुळे प्रसिद्ध आहेत. त्यांच्या पालखीची सुरुवात देहू येथून होते. तुकाराम महाराजांच्या पालखीचा इतिहास नारायणबाबांनी सुरू केला. या पालखीला पाचवा मान आहे. 3.6. संत नामदेव महाराज, पंढरपूर. संत नामदेव महाराज हे भक्तिरसाचे कवी होते. त्यांच्या पालखीची सुरुवात पंढरपूर येथून होते. या पालखीला सहावा मान आहे. 3.7. संत एकनाथ महाराज, पैठण. संत एकनाथ महाराज हे संतसाहित्याचे महान कवी होते. त्यांच्या पालखीची सुरुवात पैठण येथून होते. या पालखीला सातवा मान आहे. 3.8. रुक्मिणी माता, कौडाणेपूर, अमरावती. रुक्मिणी माता या विठोबाच्या पत्नी मानल्या जातात. त्यांच्या पालखीची सुरुवात कौडाणेपूर, अमरावती येथून होते. या पालखीला आठवा मान आहे. 3.9. संत निळोबाराय, पिंपळनेर, पारनेर, अहमदनगर. संत निळोबाराय हे वारकरी संप्रदायातील संत होते. त्यांच्या पालखीची सुरुवात पिंपळनेर, पारनेर, अहमदनगर येथून होते. या पालखीला नववा मान आहे. 3.10. संत चांगटेश्वर महाराज, सासवड. संत चांगटेश्वर महाराज हे सासवड येथील संत होते. त्यांच्या पालखीची सुरुवात सासवड येथून होते. या पालखीला 10वा मान आहे. 4. पालखी सोहळ्याचे वैशिष्ट्य. शिस्तबद्धता. प्रत्येक पालखी सोहळा अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने पार पडतो. वारकरी मंडळींनी एकत्र येऊन हरिपाठ, अभंग, भजन, कीर्तन करत पंढरपूरकडे प्रस्थान केले जाते. दिंडी प्रथा. प्रत्येक पालखीच्या मागे अनेक दिंड्या, समूह असतात. प्रत्येक दिंडीत वारकरी, टाळकरी, मृदंगवादक, पताका घेणारे असतात. रिंगण सोहळा. वारीच्या मार्गावर ठराविक ठिकाणी रिंगण सोहळा होतो. यात बैलांची शर्यत आणि वारकऱ्यांचा उत्साह पाहायला मिळतो. महापूजा. पंढरपूरच्या विठोबा मंदिरात मानाच्या पालख्यांच्या वतीने महापूजा केली जाते. 5. पालखी सोहळ्याचा सामाजिक आणि सांस्कृतिक प्रभाव. समाजसुधारणा. वारी आणि पालखी सोहळ्यामुळे जातीभेद, धर्मभेद, आर्थिक भेद मिटवून सर्वांना एकत्र आणण्याचे कार्य झाले आहे. सामाजिक एकात्मता. लाखो वारकरी एकत्र येऊन विठोबाच्या चरणी लीन होतात.
यातून सामाजिक एकात्मता आणि बंधुभाव वाढतो. पर्यावरण जागरूकता. वारीच्या मार्गावर स्वच्छता, पाणी बचत, वृक्षारोपण यासारख्या उपक्रमांना चालना मिळते. आर्थिक प्रभाव. वारीमुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळते. हॉटेल, वाहतूक, किरकोळ व्यवसाय यांना फायदा होतो. 6. आजच्या काळातील पालखी सोहळा. कोरोना महामारीच्या काळात शासनाने मानाच्या 10 पालख्यांनाच वारीसाठी परवानगी दिली होती. या पालख्यांना बसमधून पंढरपूरकडे नेण्यात आले. प्रत्येक पालखी सोबत मर्यादित वारकरी, RTPCR चाचणी, मास्क, सोशल डिस्टन्सिंग यासारख्या नियमांचे पालन करण्यात आले. पंढरपूरच्या मंदिरात केवळ मानाच्या पालख्यांमधील वारकरीच जाऊ शकले. इतर भाविकांसाठी मंदिर बंद ठेवण्यात आले होते. 7. निष्कर्ष. मानाच्या 10 पालख्या ही महाराष्ट्राच्या सांस्कृतिक, धार्मिक आणि सामाजिक जीवनाचा अविभाज्य भाग आहेत. या पालख्या केवळ संतांच्या स्मृती जपणाऱ्या नाहीत, तर समाजाला एकत्र आणणाऱ्या, एकात्मता, भक्ती, शिस्त आणि सामाजिक जागरूकता वाढवणाऱ्या आहेत. वारी आणि पालखी सोहळा हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा, भक्तीचा आणि एकतेचा उत्सव आहे.